नमस्कार मी पंजाब हवामान हो अभ्यासक मुक्काम पोस्ट कोगळी हमनगाव तालुका शिरोल जिल्हा परभणी आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज वीस आणि एकवीस बावीस जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लाख राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जूनपासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून, ती जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जूनपासून तेवीस जून तेवी चोवीस पंचवीस सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील म्हणजे पंचवीस जूनपर्यंत पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आमदार लक्षात येतात राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर बावीस जून तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत राज्यात मध्ये तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे बावीस पासून चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो राज्यात सर्व पंचवीस जूनपासून तर तीस जूनपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे वडेनाले वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारीमध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमचंच लक्षात घ्या म्हणजे दरवर्षी म्हणजे हे दोन हजार चोवीस जरी झालं आणि दोन हजार पंचवीसला देखील काय करा तुम्ही दोन हजार पंचवीसला देखील पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जून असं गोल करून ठेवा दरवर्षी पंचवीस सत्तावीस जूनला महाराष्ट्रात पाहण्या हे कायमचं लक्ष द्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एक तुम्ही गोल पेरणी करायला काही हरकत नाही अचानक वातावरणात बदल झाला तर दा, परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद